हां, नमस्कार. मी प्राध्यापक शिवाजी सरगर, संचालक, मुंबई विद्यापीठाचं जे दुरस्थ व ऑनलाईन शिक्षण केंद्र आहे त्या संस्थेमध्ये मी काम करतो आहे. मुंबई विद्यापीठाचे ऑनरेबल व्हाईस चान्सलर प्राध्यापक डॉक्टर रवींद्र कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनानुसार मुंबई विद्यापीठाच्या या दुरस्थ व ऑनलाईन शिक्षण केंद्रामार्फत जे एक ड्युएल डिग्रीचा जो प्रोग्राम आपण अरेंज करतो आहे त्यासाठी आम्ही आज रत्नागिरी शहराला आणि इथल्या उपकेंद्राला भेट दिली. तर याचा जो उद्देश आहे तो विद्यार्थ्यांना एकाच वेळी दोन दोन डिग्रीज करता याव्यात हा उद्देश आहे. म्हणजे कन्व्हेन्शनल मोडमध्ये रेग्युलर ज्या महाविद्यालयामध्ये विद्यार्थी प्रवेशित आहेत त्या विद्यार् त्या डिग्रीबरोबरच पुढं जाऊन मुंबईच्या आमच्या सी डी ओ ईबरोबर तो ऑनलाईन पद्धतीनं किंवा डिस्टन्स मोडमध्ये दुसरी डिग्री करू शकेल. उदाहरणार्थ समजा जर तो जोगळेकर कॉलेजमध्ये बी कॉम करत असेल तर त्याला सी डी ओ ईच्या माध्यमातून बी ए करता येईल. बी एमध्ये कोणकोणती हिस्ट्री असेल, मराठी असेल, हिंदी असेल, इंग्लिश असेल, असे वेगवेगळे प्रोग्राम जे आहेत तो तिथं तो करू शकतो. एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीमध्ये याची खास प्रावधान करण्यात आलेलं आहे की ज्या माध्यमातून विद्यार्थी, देशभरातला विद्यार्थी या दोन्ही प्रकारच्या डिग्रीज ॲट अ टाईम तो करू शकतो. कागदपत्राची याच्यामध्ये काही अडचण नाही आहे. ज्या महा महाविद्यालयामध्ये त्याचा प्रवेश असेल तिथंच ओरिजिनल डॉक्युमेंट्स राहतील आणि जे त्याचा एक सेट आहे, झेरॉक्स सेट, एका एन ओ सीच्या माध्यमातून तो आमच्यापर्यंत पोहोचेल आणि तो विद्यार्थी पूर्ण यंत्रणा अगदी ॲडमिशनपासून ते एक्झामिनेशनपर्यंत तो आमच्याशी संलग्नित राहू शकतो. अशासाठी ही योजना एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीच्या माध्यमातून गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं आणलेली आहे. आणि दुसरी तिच्याबद्दल आणखी एक आम्ही यावर्षी केलेली गोष्ट म्हणजे एम ए समाजशास्त्र हा जो प्रोग्राम आहे तो शंभर टक्के ऑनलाईन पद्धतीनं आहे. याच्यामध्ये मुलांनी ॲडमिशन घ्यायचं आहे ऑनलाईन, तिथून संपूर्ण लेक्चर सिस्टम व्हिडिओच्या माध्यमातून आणि त्याच्यानंतर परीक्षा ते रिझल्ट हे सगळं ऑनलाईन होणार. त्यासाठी कुठल्याही पद्धतीनं विद्यार्थ्याला कुठल्याही सेंटरमध्ये जाण्याची गरज नाही आहे. तो आपल्या ओन स्पेसमध्ये राहून जेव्हा जेव्हा शक्य आहे तेव्हा तो तो व्हिडिओज पाहिल. आठवड्याभराच्या च्या पाच दिवस व्हिडिओ पाहिल्यानंतर सहाव्या आणि सातव्या दिवशी त्याची ऑनलाईन असाइनमेंट होईल होईल तो ते सबमिट करेल, त्याचे मार्क्स त्याच्यामध्ये इन्क्लूड होत जातील आणि त्या माध्यमातून सेमिस्टरच्या शेवटी त्याची परीक्षा होईल, ती ऑनलाईन पद्धतीने प्रॉक्टर पद्धतीनं होईल की ज्यामध्ये तो त्या प्रश्नांची उत्तरं लिहील जसं आत्ता रेग्युलर पद्धती लिहितात त्याप्रमाणे, आणि पुढे जाऊन त्या सेमिस्टरचा निकाल नंतर सेकंड सेमिस्टर, थर्ड सेमिस्टर आणि फोर्थ सेमिस्टर अशा पद्धतीनं संपूर्ण इक्वल इक्विवॅलंट असणारा हा प्रोग्रॅम मुंबई विद्यापीठाच्या रेग्युलर समाजशास्त्र, डिस्टन्स समाजशास्त्र आणि ऑनलाईन समाजशास्त्र अशी याच्याशी इक्विवॅलंट असणारा हा प्रोग्राम यावर्षी आम्ही चालू केलेला आहे. तोही मुलांना उपलब्ध आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन होऊ घातलेलं आहे. म्हणजे रेग्युलर फक्त मुंबईचे नाही तर ऑनलाईनचे एक असं वैशिष्ट्य आहे की त्या प्रोग्रामसाठी याला जॉग्राफिकल बाउंड्रीज काही नाहीत. जसं मुंबई विद्यापीठाचं हे क्षेत्र जे आहे ते या सात जिल्ह्यापुरतं मर्यादित आहे, परंतु ऑनलाईनसाठी हे क्षेत्र असं काही नाही आहे. महाराष्ट्रातील, भारतातील आणि परदेशातीलही विद्यार्थी या प्रोग्रामला प्रवेशित हो प्रवेशित होऊ शकतात आणि मुंबई विद्यापीठाची डिग्री त्यांना प्राप्त होऊ शकते. या भेटीचा दुसरा आमचा असा उद्देश आहे तो म्हणजे लर्नर सपोर्ट सेंटर स्थापन करणं. डिस्टन्स एज्युकेशन ब्युरोच्या नियमानुसार ज्या ठिकाणी सी डी ओ ई आहे त्या विद्यापीठातील सी डी ओ ई तीन पद्धतीने त्यांनी काम करणं अपेक्षित आहे. म्हणजे हेड ऑफिस आमचं मुंबईमध्ये आहे, रिजनल सेंटर्स आमची सावंतवाडीला आहे, त्याबरोबरच रत्नागिरीमध्ये देखील आहे. तर या स रिजनल सेंटरच्या खाली लर्नर सपोर्ट सेंटर म्हणजे ज्या ठिकाणी विद्यार्थी आहे, ज्या जॉग्राफिकल लोकेशनमध्ये तो आहे, त्या जवळच्या महाविद्यालयामध्ये तो विद्यार्थी जाऊ शकेल, तिथं तो ॲडमिशन घेऊ शकेल आणि त्याबरोबरच तिथं त्याची लेक्चर्स होतील. संपूर्ण त्याला असणारं स्टडी मटेरियल असेल, असाइनमेंट्स असतील, ज्या ज्या गोष्टी करणं अपेक्षित आहे, प्रॅक्टिकल करणं अपेक्षित आहे, तो त्या लोकलच्याच कॉलेजमध्ये तो पूर्ण करू शकेल आणि मग त्याची सी डी ओ ईमध्ये एक्झामिनेशन होईल आणि त्याला ती त्याची डिग्री प्राप्त होईल. तर त्यासाठी आम्ही यू जी सीच्या नियमानुसार संपूर्ण साती जिल्ह्यामध्ये लोकल सपोर्ट सेंटर्स स्थापन करतो आहे. काल आम्ही कणकवली आणि सावंतवाडी इथं केलेलं आहे. आज आम्ही रत्नागिरीच्या गोगटे जोगळेकर कॉलेजमध्ये आम्ही जवळपास तीस एक महाविद्यालयाचे प्राचार्य आम्ही जमा झालो होतो आणि त्या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्यातलं पहिलं लोकल सपोर्ट सेंटर जे आहे ते दापोलीच्या अर्बन महाविद्यालयामध्ये तिथले प्राचार्य जगदाळे त्यांच्या समेत आम्ही हा करार केलेला आहे. आणि त्याबरोबर इतर सर्व बापट जे आमचे चिपळूणचे प्राचार्य असतील, जे डी बी जे कॉलेजचे ते असतील किंवा खेड कॉलेजचे असतील, तर अशा लोकांशी आम्ही सकाळपासून एम ओ यू करार सह्या करतो आहे आणि याच्या यानंतर लगेच आम्ही राहिलेले एक आठ दहा लोक आहेत त्यांच्याशी आम्ही करार करणार आहोत. धन्यवाद.